काही लोक आहे ना चमकू आहे, ते त्यांना माहिती होतं 28 तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये, तर त्यांनी तो मोर्चा बरोबर त्याच टायमाला काढला. म्हणजे कसं हाड्याचं बसणं डंगचं मुडणं.
की आम्ही करणारच होतो 28 तारखेला आणि 28 तारखेला त्याचा प्रश्न सोडतोच आहे, खात्यात पैसे टाकतोच आहे. तर माझी आपल्याला शेतकऱ्यांच्या वतीने एक विनंती आहे की 28 तारखेच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे आले तर आम्ही पाळदीला येऊन आपलं अभिनंदन करू. पण दुर्दैवाने पीक विमा कंपनी आणि प्रशासनाने 28च्या आत पैसे जर टाकले नाही तर 29 तारखेला तक्रार समितीचे अध्यक्ष, कलेक्टर आणि पीक विमा कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आपण शेतकरी आक्रोश समितीच्या शेतकऱ्यांसोबत या. खरं तर पालकमंत्री महोदयांनी गेल्या आठवड्यामध्ये बोलले की 28 तारखेला मी सगळ्यांना त्या ठिकाणी पैसे वितरित करतोय, त्यामुळे हे काही थोतान करण्याची गरज नव्हती. आम्ही त्या ठिकाणी तात्काळ बोललो होतो की आपण 28 तारखेला खात्यामध्ये जर शेतकऱ्याचे पैसे आले तर आम्ही 29 तारखेला पाळदीला येऊन आपला सत्कार करू. पण घेतलेली फुलं कोमेजली, ती कोमेजली. 28 गेली, आम्ही म्हटलं 29ला वर्किंग डे बघू. कालचा वर्किंग डे गेला, शेवटी 30 तारखेला आता आम्हाला यावं लागलं आज. आणि ज्या वेळेस आम्ही पीक विमा कंपनीवर गुन्हा दाखल करण्यासंदर्भातली प्रक्रिया सुरू केली त्यावेळेस पीक विमा कंपनीच्या मुंबईच्या, नाशिकच्या आणि जळगावच्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी आज जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी विश्वास दिला की साहेब, झाली आमची चूक की आम्ही डेटा वेळेत घेतला नाही, आम्ही मंडळ डिक्लेअर केले नाही. आम्ही सांगितलं की ही चूक केवळ बोलून चालणार नाही, तर आपण शेतकऱ्याला जे पात्र अपात्र मंडळाची केव्हा यादी डिक्लेअर करणार, तर त्या ठिकाणी 6 तारखेला सोमवारी सर्व पात्र अपात्र मंडळाची यादी त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. नंबर 1. नंबर 2, की दुर्दैवाने पालकमंत्री महोदय बोलून तर गेले 28ला होणारच होतं. अहो मंत्री महोदय, आपण जर त्या ठिकाणी शेतकरी पुत्र राहिला असता तर खरं 28ला मिळून दिला असता, आणि 28 नंतर नाही मिळालं तर किमान अरे त्या विमा कंपनी कार्यवाही करा, त्याचा थोडा पुकारा घेतला असता. पण दुर्दैव याचा वेळ ना मंत्री महोदयांना ना उरलेल्या मंत्र्यांना ना आमदार खासदारांना आहे. परिणाम स्वरूप आज ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला तेव्हा लक्षामध्ये असं आलं, काल आम्ही गेल्या 4-8 दिवसात आयुक्तालय, मंत्रालय, पीक विमा कंपनी आणि दिल्लीतल्या कृषी मंत्रालयासंदर्भात पाठपुरावा केल्यावर लक्षात येतं की आता दिल्लीतल्या केंद्र सरकारचा जो काही वाटा आहे प्रीमियमचा पीक विम्याचा तो अजून मिळालेला नाहीये. आणि त्यांचं म्हणणं पडलं की यांनी डिमांड रेज केली तर आम्ही देऊ. अगोदर आम्ही खासदार असताना असं होतं की राज्याचा पहिले प्रीमियम मिळेल आणि मग केंद्र टाकेल.
पण दुर्दैवाने यांनी अजून रेज केलं नाही. ना आमदारांना वेळ, ना खासदारांना वेळ, मंत्र्यांना तर वेळच नाही. आणि आज त्या ठिकाणी त्यांनी तात्काळ पीक विमा कंपनी सांगितलं की उद्याच्या उद्या आम्ही ते डिमांड रेज करतो. म्हणजे आता केंद्राचा वाटा त्या ठिकाणी मिळेल, म्हणजे राज्याचा वाटा ट्रेजरीतून रिलीज होईल, केंद्राचा वाटा मिळेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे मिळतील याचा पाठपुरावा आम्ही त्या ठिकाणी शाश्वत पद्धतीने करतोय की हवेत बोलत.